श्री स्वामी समर्थ. स्वतःला सांत्वन देत बसू नका, कारण कोणीही इतकं व्यस्त नसतं जितकं ते तुम्हाला दाखवत असतात. तुमच्या वेदना त्यांना सांगा ज्यांना तुमच्या वेदना समजू शकतात. अनेकदा तुम्ही त्यांच्यासाठी विनाकारण अस्वस्थ राहता, पण तुम्हाला हे देखील माहीत असतं की आपल्यासाठी ही समस्या बनू शकते. इतरांच्या आयुष्यात आपली जागा शोधायची थांबवा. विश्वास ठेवा, तुम्ही खूप आनंदी राहाल. प्रत्येक नातं सुंदर असल्याचा आव आणू नका, कारण इथे प्रत्येकाचे खायचे आणि दाखवायचे दात वेगळे असतात. जो चांगला दिसतो तोच शेवटी फसवणूक करणारा निघतो. आयुष्यात अशी वृत्ती निर्माण करा की जो जसा आहे त्याला त्याच भाषेत उत्तर द्या. वाईट काळात जी माणसं तुम्हाला सोडून गेली तर आजच समजून घ्या की ती कधीच तुमच्यासोबत नव्हती. जेव्हा जेव्हा मी काही लोकांना संधी दिली तेव्हा तेव्हा त्यांनी मला फसवले आहे. आता भीती जखमांची नाही तर लोकांच्या खोट्या प्रेमाची वाटते. खूप जवळून मी जग पाहिलं आहे, म्हणूनच आता सर्वांपासून लांब राहण्याचा प्रयत्न करत आहे. दुसऱ्यांना आपल्याबद्दल केलेल्या विचारापेक्षा जास्त काहीतरी करून दाखवणे हीच आपली सफलता आहे. आयुष्यात काहीतरी वेगळे करायचे असेल तर गर्दीला हटवून उभे राहावे लागते. गर्दी तुम्हाला हिंमत देते, पण तुमची ओळख काढून घेते. एखाद्याला गमावणे ही जगातील सर्वात मोठी भीती आहे. ज्यांनी कुणाला गमावले आहे तेच हे दुःख समजू शकतात. असे म्हणतात की कोणताही स्टेज असो, सोडणारा सोडून जातो आणि हिंमत असणारा परिस्थिती कोणतीही असली तर आपली कला दाखवतोच. मी पाहिलं आहे, जर आपलं मन दुखलं तर आपल्या चेहऱ्यावरचा रंग देखील उडून जातो. प्रेम खरे असेल तर आठवणी खूप जास्त त्रास देतात. कोणाकडूनही जास्त अपेक्षा ठेवू नका, कारण लोक तुम्हाला तितकेही महत्त्व देत नाहीत जितके तुम्हाला वाटत असते. ज्याला तुमची पर्वा नाही किंवा तुमच्या असण्याचा नसण्याचा त्या व्यक्तीला काहीच फरक पडत नाही, मग त्यांच्यासाठी तुम्ही का रडता? आपलं आयुष्य आनंदाने घालवा. काही लोक त्यांच्या गर्विष्ठपणामुळे आणि त्यांच्या कृत्यामुळे माझ्या नजरेतून पडले आहेत. काही स्वस्त लोकांवर विश्वास ठेवणं आम्हाला खूप जास्त महागात पडले. डोळ्यात लपलेली वेदना सांगते, हृदय नाही तर विश्वास तुटला आहे.
लोक इतकी समजदार असतात की समोरच्याचं खोटं बोलणं लगेच पकडू शकतात, पण प्रेमात इतकं दिवाने होतात की खोटं बोलणंही सत्य वाटू लागतं. वेळेला खरंच कोणीतरी विचारेल का? आपल्याला झालेल्या जखमा भरून निघतात का? आम्हाला सोडणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्यासाठी एकटेच खूप जास्त पुरेसे आहोत. शरीराच्या दुखण्यापेक्षा मनाची दुखणी कितीतरी पटीने जास्त असतात, म्हणून तुमचे हृदय नेहमी आनंदी ठेवा. हे प्रेम विषापेक्षा सुद्धा भयंकर आहे. जर कोणी थोडेसे जरी चाखले तर पूर्ण आयुष्य मरणासारखे जगावे लागेल. जर तुम्हाला या जगात जगायचे असेल तर तुम्ही सुद्धा थोडं धाडसी व्हायला शिका, कारण इथं फसवणूक व्हायला वेळ लागत नाही. श्री स्वामी समर्थ.